हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.
माथेरानच्या वैभवशाली प्रवासाचा पर्यटकांना पुन्हा एकदा अनुभव घेता यावा यासाठी माथेरान टॉय ट्रेनच्या इंजिनमध्ये मेकओव्हर करण्यात आलंय. दरम्यान मेकओव्हर करण्यात आल्यानंतर माथेरानची टॉय ट्रेन प्रथमच नेरळ माथेरान नेरळ अशी धावली आहे. मात्र ही ट्रेन पर्यटकांना सोबत घेऊन धावली नसून प्रथम चाचणी म्हणून हे इंजिन मालवाहू डब्यांना सोबत घेऊन धावलं आहे. पहिल्या चाचणी परीक्षेचा यशस्वी टप्पा पार करत उत्तीर्ण झालेलं इंजिन सुसाट धावलंय, अशी माहिती माथेरान रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे.
जागतिक दर्जाचं थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरानची ओळख आहे. देशविदेशातील नागरिकांचे माथेरान हे सर्वात आवडतं ठिकाण असून सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेलं एक छोटं हिल स्टेशन आहे. दरम्यान येथील पर्यटकांचे मुख्य आकर्षण हे येथील टॉय ट्रेन आहे. पर्यटकांच्या आवडीचा विचार करूनच आजवर मध्य रेल्वेनं या छोट्या नॅरो गेज मार्गावर धावणाऱ्या ट्रेनमध्ये बदल घडवून आणलेत. पर्यटकांना माथेरानच्या वैभवशाली प्रवासाचा पुन्हा एकदा अनुभव घेता यावा यासाठी माथेरान टॉय ट्रेनच्या इंजिनमध्ये मेकओव्हर करण्यात आलंय. यासाठी मध्य रेल्वे विभागाकडून हालचाली सुरू होत्या आणि याचं काम देखील पूर्णत्वास गेल्याचं समोर आलंय. सद्यस्थितीत नेरळ माथेरान येथे चालवण्यात येणाऱ्या टॉय ट्रेनचं इंजिन हे डिझेलवर चालतं. याच इंजिनला ऐतिहासिक वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा लुक देऊन या नॅरोगेज रेल्वेच्या गौरवशाली भूतकाळाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी मध्य रेल्वेनं एक पाऊल पुढे टाकलंय. यामुळे या मार्गावर पर्वतीय रेल्वेच्या वैभवशाली प्रवासाचा अनुभव पुन्हा जिवंत होणार असून हा अनुभव प्रत्यक्षात पर्यटकांना अनुभवायला मिळणार आहे. मध्य रेल्वेच्या परळ कार्यशाळेत एक विशेष टीम ही स्टीम इंजिन हुडचं मॉडेल तयार करत होती. तर आता हे हुड नेरळ येथील लोकोशेड येथे इंजिनला बसवण्यात आलं. दरम्यान सर्व यंत्रणा यामागे काम करत असून काम पूर्णत्वास गेलेलं आहे. नुकताच बुधवार एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी या इंजिनची ट्रायल बेसिसवर चाचणी घेण्यात आली होती. सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हे इंजिन नेरळ माथेरान रेल्वे स्थानक येथून माथेरान दिशेला धावलं आहे. या इंजिनला मालवाहू डब्यांना जोडण्यात आलं होतं. नेरळ ते माथेरान आणि माथेरान ते नेरळ पहिल्या चाचणी परीक्षेचा यशस्वी टप्पा पार करत उत्तीर्ण झालेलं इंजिन सुसाट धावलं आहे, अशी माहिती माथेरान रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच हे इंजिन पर्यटकांच्या सेवेत धावेल असा देखील विश्वास माथेरान रेल्वे विभागाकडून दर्शवला आहे.
यावेळी नेरळ लोकोशेड येथील जेई झाकीर शेख यांनी सांगितलं की पहिली ट्रायल घेण्यात आली आहे, तर मुंबई वरिष्ठ अधिकारी पाहण्यासाठी येणार आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.